या सरकारचं करायचं काय? एकट एकट.
आपलं हे निवेदन आणि ज्या मागण्या आहेत तो त्या सर्व निवेदन आणि मागण्या आपल्या शासनापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही कारवाई करतो.
आंदोलन केलंय. काय आंदोलन होतं? प्रशासनाकडून अं, प्रतिनिधी आले होते, काय झालं?
अ, शासनाचे प्रतिनिधी महसूलचे अ, तहसीलदार या ठिकाणी आले होते आणि रीतसर आम्ही त्यांच्याकडे ते निवेदन दिलेलं आहे. आमची मागणी अशी आहे, आमच्या धनगर समाजासाठी धनगर समाजासाठी अतिशय महत्वाचा जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला घटनेमध्ये छत्तीस नंबरवरती धनगरांना अनुसूचित जमातीचं आरक्षण दिलं गेलेलं आहे. ज्या जनगणना झालेल्या आहेत, आतापर्यंत जेवढ्या जनगणना झालेल्या आहेत तेवढ्या सर्व जनगणनेमध्ये भारतामध्ये धनगर अशीच नोंद आहे. पण या ट्रान्सलेशन मध्ये, अनुवादामध्ये जो अनुवाद झाला त्या अनुवादामध्ये धनगराचं धनगड झालं आणि पंच्याहत्तर वर्ष झालं हा तसाच प्रश्न प्रलंबित आहे. दोन हजार चौदाला दोन हजार चौदाला त्यावेळेसचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष, आताचे मुख्यमंत्री, त्यांनी आम्ही तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देऊ, तुम्हाला एसटीचे प्रमाणपत्र देऊ हा शब्द दिला गेला होता. तो अनेक कॅबिनेटमध्ये झाल्या तरी पाळला गेला नाही. त्यासाठी काही प्रयत्न करताना सुद्धा सरकार दिसत नाही. जालन्यामध्ये खूप मोठं आंदोलन झालं, दीपक बोराडे यांच्या नेतृत्वाखाली आता उपोषण चालू आहे. त्या उपोषणामध्ये समर्थनामध्ये हा जनसागर उसळला, याचीही दखल शासनाने घेतलेलीची जाणीव होत नाही. आणि आता जर ह्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर धनगर समाज रस्त्यावरती येईल, उग्र आंदोलन करील आणि शासनाला हे आरक्षण देण्यासाठी भाग पाडेल. आणि हेही करून जर शासन देत नसेल तर येणाऱ्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये हा धनगर समाज निश्चितच महायुतीच्या सोबत राहणार नाही, त्यांना मतदान करणार नाही, हा समाजाचा निर्धार असेल.